नमस्कार, मी सुरेश मुरलीधर कोडितकर यूट्यूबवरील off beat या चॅनलवर तुम्हा सर्वांचे स्वागत करतो. मित्रांनो, सनातन धर्माचं पालन करणाऱ्या किंवा हिंदू धर्मामध्ये आस्था असणाऱ्या प्रत्येकाने साईबाबांची शिर्डी असेल तिथं कधीतरी गेलेले असतातच. विविध जी धार्मिक स्थळं आहेत त्याच्यामध्ये अष्टविनायक असतील किंवा गणपतीपुळे असेल किंवा गणेशोत्सवामध्ये लालबागचा राजा वगैरे अनेक ठिकाणी आपण देवीदेवतांच्या ठिकाणी जाऊन नतमस्तक होत असतो. तुळजापूर असेल, कोल्हापूर असेल, आता लोक चारधामच्या यात्रेला जातात. अयोध्येत एवढं मोठं श्रीराम मंदिर तयार झालं आहे, काशी विश्वेश्वर कॉरिडॉर तयार झाला आहे, लोक जाऊन दर्शन वगैरे घेत असतात. आणि या ठिकाणी आपल्या सनातन धर्माच्या प्रती आस्था असणारे नागरिक आपल्या जे दैवत आहे त्या दैवताच्या चरणांवर नतमस्तक होऊन कृतकृत्य झाल्याचं अनुभूती घेत असतात. आणि ह्या सर्व देवतांच्या अनुषंगानेच तिरुपती बालाजीला विसरून कसं चालेल, त्या ठिकाणी जाणारे तर 365 दिवस तिथे जाणाऱ्या भाविकांची रीघ लागलेली असते. ऑनलाईन रजिस्ट्रेशन करावं लागतं, गाडीचं तिकीट घ्यावं लागतं आणि तो प्रवास, तिथं जाऊन मुक्काम करणे, दर्शन घेणे, खाली देवीचं, पद्मावती देवीचं दर्शन घेणे, हे सगळं प्रक्रिया घडत असते. तर हे सगळं सांगायचा मुद्दा एवढाच आहे की आंध्र प्रदेशच्या सरकारने तेथील हिंदू जी मंदिरं आहेत, देवालयं आहेत, त्यांना काही लक्ष रुपये देणगी देण्याचा, त्यांचा जीर्णोद्धारासाठी, त्यांची अवस्था सुधारण्यासाठी आर्थिक मदत करण्याचा निर्णय घेतलेला आहे. तसेच तिथे जे पुजारी वर्ग आहे, जे देवदेवतांची नित्य जी उपासना आहे, नित्यकर्म आहे, षोडोपचार पूजा जी आहे, ती दिवसभरात जे वेळापत्रक आहे ते पार पाडतात, त्यांनासुद्धा मानधन देण्याचा प्रस्ताव दाखवून त्याची अंमलबजावणी सुरू केलेली आहे. आणि वेदांचं जे विद्यार्थी वेदांचा पाठ्यक्रम शिकतात, वेद अध्ययन करतात, जी सनातन धर्मियांची पूजा अर्चा आणि जो अभ्यासक्रम आहे त्याचं पालन करतात आणि ते आचरणात आणून ते शिकण्याचा प्रयत्न करतात, त्यांनासुद्धा पाठ्यवृत्ती देण्याचा महिन्याला जे काही 3,000 असतील, 5,000 असतील ते देण्याचा निर्णय घेतलेला आहे. आणि सनातन धर्मामध्ये आस्था असणाऱ्या प्रत्येकालाच या निर्णयाने आनंद झालेला आहे. आणि ह्याच्यावर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जगन मोहन रेड्डी जे आधीचं सरकार होतं, जे सरकार आत्ता गेलं आणि चंद्राबाबू नायडू यांचं प्रचंड मोठ्या बहुमताने निवडून आलेलं सरकार आज सत्ताधीश झालेलं आहे. चंद्राबाबू नायडू मुख्यमंत्री झालेले आहेत. त्या सरकारने आपलं जे तिरुपती बालाजी मंदिर व्यवस्थापन ट्रस्ट आणि जी सगळी कर्मचारी व्यवस्था आहे त्याच्यामध्ये बिगर हिंदूंचा प्रवेश बंद केलेला आहे. बिगर हिंदू असलेली कुठलीही व्यक्ती ह्या ठिकाणी तिला नोकरीला ठेवलं जाणार नाही आणि तिला तिचा समावेश केलाच येणार नाही असा निर्णय घेऊन त्याची अंमलबजावणी सुरू केलेली आहे. कारण मागच्या जगन मोहन रेड्डी सरकारने हिंदू देवदेवतांच्या अशा पवित्र स्थानांवर बिगर हिंदू व्यक्तींना नोकरीसाठी कामकाजासाठी ठेवण्याचा जो तुघलकी निर्णय घेतला होता तो या सरकारने बाद केलेला आहे, रद्द केलेला आहे. आणि हिंदूंच्या देवालयात हिंदू धर्मीय व्यतिरिक्त इतर कोणीही नोकरीला कामकाजाला त्या ट्रस्टवर असणार नाही असं त्यांनी घोषित केलेलं आहे. सनातन धर्माचं, हिंदू धर्माचं पालन करणाऱ्या प्रत्येकालाच हा निर्णय अत्यंत चांगला, समाधानकारक आहे वाटेल असं माझं या निमित्ताने विश्वास आहे. आणि असेच निर्णय यापुढे घेतले जावेत. इतर धर्मियांच्या कुठल्याही आस्थापनांमध्ये, कुठल्याही पवित्र स्थळी हिंदू व्यक्ती जात नाही, त्यांच्या ट्रस्टमध्ये आम्हाला स्थान असावं असं म्हणत नाही, त्यांच्या आस्थापनांमध्ये आम्हाला नोकरीला घ्या असं म्हणत नाही. मग आमच्या आस्थापनांमध्ये, आमच्या पवित्र स्थानांवर त्यांनी येऊन तिथं अधिकार गाजवायचा, नोकरी मागायचा, नोकरीत समाविष्ट व्हायचा, ट्रस्टमध्ये जागा मागायचा, काय कारण आहे? त्यामुळे असे निर्णय कुठल्याही सरकारने घेऊ नयेत. आणि अशा हिंदू देवालयांमध्ये निर्माण होणारा पैसा जसा सरकार ताब्यात घेऊन इतरांसाठी त्याचा वापर करतो, हे जे निर्णय आहेत, हे जे पूर्वीचे लागू केलेले कायदे आहेत ते सुद्धा इथून पुढे समानतेच्या पातळीवर आणावेत. हिंदू देवदेवता देवालयांचा निधी जर ताब्यात घ्यायचा असेल तर तो इतर धर्मीयांच्या पवित्र स्थानांचा किंवा त्यांचे जे प्रार्थनास्थळं आहेत त्यांचाही पैसा ताब्यात घ्यावा किंवा ते त्यांच्या जे प्रार्थनास्थळं सरकारी हस्तक्षेपापासून मुक्त आहेत तशीच हिंदू प्रार्थनास्थळंसुद्धा सरकारने आपल्या अधिक्षेपापासून, आपल्या हस्तक्षेपापासून मुक्त करावीत असं मला या निमित्ताने सांगावं असं वाटतं. एन चंद्रा बाबू नायडू यांनी जो हा निर्णय घेतला आहे त्या निर्णयाचं आपण सर्वांनी मनापासून स्वागत केलं पाहिजे. आणि आपलं जे पवित्र असं तिरुपती बालाजीचं मंदिर आहे तिथं इतर धर्मियांना प्रवेश नोकरीमध्ये असेल, ट्रस्टमध्ये असेल, त्यांना तिथून मज्जाव करण्यात यावा आणि आपल्या देवालयांची पवित्रता जपली जावी. आणि या ठिकाणी जे काम करणारे आंध्र प्रदेशमध्ये हिंदू देवदेवता देवालयांमध्ये काम करणाऱ्या लोकांना ज्याप्रमाणे निर्वाह भत्ता असेल, आर्थिक मदत असेल किंवा आंध्र प्रदेशमध्ये आपण पाहतो की देवाचरणी आपले केश अर्पण करण्याची जी प्रथा परंपरा आहे ते तिथं जे कारागीर हे काम करतात त्यांनासुद्धा त्यांचं किमान वेतन 25,000 ठरवण्याचा निर्णय चंद्राबाबू नायडूंनी घेतला आहे. अशा सगळ्या त्यांच्या हिंदू धर्माच्या संरक्षणाच्या, सनातन धर्माच्या संरक्षणाच्या निर्णयांना आपण सर्वांनी मोठ्या मनाने बहुमताने पाठिंबा द्यायला हवा असं मला वाटतं. तुम्हीसुद्धा ह्या प्रवासात सामील व्हा, तुम्हीसुद्धा ह्या निर्णयाचं स्वागत करा आणि ऑफबीटमधील सर्व लोकांपर्यंत, ऑफबीटच्या प्रवासात सामील होणाऱ्या प्रत्येकापर्यंत ही आनंदाची बातमी पोहोचवा आणि ह्या वारीमधल्या वारकऱ्यांपर्यंत हा निरोप पोहोचवा. हा चॅनल जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आपले वारीतले वारकरी वाढवण्याचा जरूर प्रयत्न करा. तुम्हाला हा व्हिडिओ, हा चंद्राबाबू नायडूंचा निर्णय कसा वाटला ते मला कमेंट बॉक्समध्ये लिहून जरूर कळवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्रीराम, जय तिरुपती बालाजी भगवान, जय गोविंदा.